नमस्कार. सौमित्र तर खूपच हुशार निघालेला असतो. ऐश्वर्याने सौमित्रविषयी ऋषिकेशच्या मनात जे काही भरवायचं काम केलेलं असतं ते चांगलंच ऐश्वर्याच्याच अंगाशी आलेलं असतं. सौमित्र घरात संपतला घेऊन येतो आणि तेवढ्यात तो जाऊन ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारतो. तेव्हा मात्र मध्ये पडणाऱ्या सारंगला सुद्धा तो थोबडवतो आणि सारंगला बोलतो, तुझ्या बायकोचं कौतुक तुझ्याजवळ ठेव आणि तुझ्या बायकोच्या मी थोबाडीत का खेचली त्याच्याविषयी आधी जाब विचार. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, काय झालंय सौमित्र, असं का वागतोयस तू? सौमित्र, तू कधीच असा रागात बोलत नाहीस आणि आज काय झालंय? तेव्हा जानकी मध्ये पडते आणि सौमित्रला बोलते, सौमित्र भाऊजी काय झालंय काय तुम्हाला? तुम्ही कधीच मर्यादा सोडून वागत नाही. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, पण या बाईने आज मला मर्यादा सोडून बोलण्यास भाग पाडलं. खरं तर कोणत्याही स्त्रीवरती हात उचलणं मला अजिबात पटत नाही, पण हिच्यावरती मला हात उचलावा लागला, कारण हिचं वागणं. तुला काय वाटलं ग, तू काहीही करशील आणि मी सहन करेन? दादाच्या मनातून तू मला उतरवण्याचा प्रयत्न करत होतीस, दादाच्या मनात माझ्याबद्दल विष भरवण्याचा प्रयत्न करत होतीस, पण कितीही विष कालवण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा मी तुझे हे प्रयत्न कधीच यशस्वी होऊ देणार नाही. दादा बरोबर ना? तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, अरे तू खरं खरं सांग, तुझं काय म्हणणं आहे? खरं तर मला तुझं म्हणणंच पटत नाहीये. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, खरं सांगू का काय म्हणणं आहे ते? खरं खरं सांगतो, मला तर तुझ्या या वागण्याचा त्रासच होतोय. मला तुझं हे वागणंच कळत नाही, काय करावं ते. पण काहीही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःला सावर. तेव्हा मात्र लगेच जानकी बोलते, सौमित्र भाऊजी काय झालंय, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, वहिनी हा संपत, या माणसाला हिने मुद्दामून माझ्याजवळ पाठवलेलं प्रॉपर्टीचे पेपर घेऊन, जेणेकरून दादाला असंच वाटायला पाहिजे की नानांना मी किडनॅप केलं. बरोबर ना दादा? तुझ्यासुद्धा मनात हेच आलं ना? पण एक गोष्ट लक्षात ठेव दादा, मी नानांना किडनॅप केलं नाही आणि मी कधीच नानांना किडनॅप करणार नाही. दादा, तुझा माझ्यावरती विश्वासच नाही. खरं तर ही बाई स्वतःला शाणी समजते. आणि तेव्हा मात्र सौमित्र संपतच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावतो. तेव्हा संपत पटापटा पटापटा ऐश्वर्याचं सगळं सत्य उगतो. तेव्हा मात्र संपत चांगलाच चिडलेला असतो. संपत मोठ्याने बोलतो, बस झालं, माफ करा मला, चुकलंय माझं, मला कळलंय, पण प्लीज आता उगाचच या संबंधी बोलू नका, हे सर्व आताच्या आता थांबवा. तेव्हा लगेच सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या हे सर्व काय आहे? ऐश्वर्या म्हणजे तुम्ही हे सर्व मुद्दामून घडवून आणलं का?
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्हाला तर काही काही गोष्टी माहितीच नाही. सारंग भाऊजी खरं सांगायचं तर ही ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. ही ऐश्वर्या कोणत्याही थराला जाऊन वागू शकते. खरं तर हिच्याविषयी मला काही बोलायचंच नाही. ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी तर आहेच, पण खरं सांगायचं तर या ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडवली पाहिजे. आता तर मी या ऐश्वर्याला सोडणारच नाही. तेव्हा मात्र सौमित्र खूपच चिडलेला असतो. सौमित्राला खूपच राग आलेला असतो. सौमित्र मोठ्याने बोलतो, बस झालं, मला तर यासंबंधी काहीच बोलायचं नाही. खरं तर मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की दादा माझ्याशी असं कसं काय वागू शकतो. दादाचा माझ्यावरती विश्वास नाही, या बाईवरती विश्वास ठेवून दादानी माझ्यावरती संशय घेतला. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, अजिबात नाही, खरं तर मला या संबंधी काही बोलायचं नाही आणि मला तर या संबंधी बोलण्यात काही इंटरेस्ट वाटत नाही. काहीही झालं तरी लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि काहीही झालं तरीसुद्धा, सगळं झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. मला आता या संबंधी काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र सौमित्र तिथून रागाने जात असतो. तेव्हा ऋषिकेश सौमित्रला बोलतो, सौमित्र प्लीज मला माफ कर, माझं चुकलं. सौमित्र मी असं वागायला नकोच होतं. सौमित्र प्लीज मला माफ कर. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, अजिबात नाही, मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही. तू ज्या पद्धतीने वागतोयस ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. दादा अरे मी तुझ्याशी कितीतरी वेळा बोलण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र माझं ऐकलंच नाहीस. पण आता मात्र मी तुला शेवटचं सांगतो, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःला सावरायचं, नाहीतर एक ना एक दिवस तोंड घशी आपटशील. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेश जवळ जाते आणि ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश तुम्ही स्वतःच्या भावावरती आरोप केलेत, ऋषिकेश तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव जानकी, मी मुद्दामून असं काही केलेलं नाही. जानकी तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश माझा आता तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही. ऋषिकेश तुम्ही असं कसं काय वागलात ते सांगा.
तेव्हा लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, बस आता तर मला या संबंधी काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र सौमित्र खूपच चिडलेला असतो. सौमित्राला खूपच राग आलेला असतो. सौमित्र मोठ्याने बोलतो, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि सगळं काही लवकरात लवकर नीट झालं पाहिजे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश कितीही माफी मागितली तरीसुद्धा स्वतःच्या भावावरती अविश्वास दाखवलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऋषिकेश, तुम्ही आता जे काही वागलात ते चुकीचं वागलात.
हा, थांब ना जरा.
काही झालं तरीसुद्धा ऋषिकेश मी तुम्हाला माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश संपतला आणि ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात देतो. तेव्हा सारंग ऐश्वर्याकडे पाठच फिरवतो. सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही चुकलात आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. सारंग, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो ती म्हणजे मी तुम्हाला माफ करूच शकत नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंग त्याच्या रूममध्ये जातो. तेव्हा आजी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या नेहमीच तुझी साथ दिली पण तू मात्र एवढ्या खालच्या थराला उतरलीस. ऐश्वर्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे केलंस ते चुकीचं केलंस. तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरते आणि मोठ्याने बोलते, बस पुरे, मान्य आहे मी चुकले असेन, पण मी जे काही केलं ना सारंग ते आपल्यासाठी केलं, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याकडे बघतच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर ऐश्वर्याला खरोखर ऋषिकेश पोलिसांच्या ताब्यात देईल का आणि ऐश्वर्या कायमची जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.